शनिवारी संध्याकाळी पंकजा मुंडेंचे PA अनंत गर्जेच्या पत्नी गौरी पालवे गर्जे यांनी टोकाचं पाऊल उचलत आपलं जीवन संपवलं. अनैतिक संबंध, त्यावरून होणारी सततची भांडणं आणि अनंतच्या घरच्यांकडून होणारा छळ असे या बातमीला अनेक अँगल आहेतच. पण हे प्रकरण समोर आल्यापासून फरार झालेला अनंत आता अखेर पोलिसांना शरण आलाय आणि त्यानंतर आणखी काही डिटेल्स समोर येत आहेत जे अर्थातच धक्कादायक आहेत. पंकजा यांना फोनवर अनंत काय बोलला हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे, पण अनंतने पोलिसांना नेमकं काय सांगितलं, हे प्रकरण आता कसं पुढे जाणार आहे आणि यात आणखी काय काय अपडेट्स आहेत, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. Gauri गर्जेंच्या आई वडिलांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप करत वरळी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर काल म्हणजेच रविवारी मध्यरात्री फरार झालेला anant garje Worli पोलिसांना येऊन शरण आला. रविवारी रात्री 1 वाजता अनंत गर्जेने वरळी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आणि त्यानंतर पोलिसांनी अनंत गर्जेला अटक केली. खरं तर पोस्टमार्टम झाल्यानंतर गौरीचा जो मृतदेह आहे त्याच्यावरील अंत्यविधीसाठी तिच्या वडिलांनी तो बीडला नेला, मात्र त्यावेळी अंत्यविधीसाठी न जाता anant garje हा फरार झाला. वरळी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधामध्ये गौरीला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिवाय त्याचा भाऊ आणि बहीण यांच्यावर सुद्धा गौरीचा छळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते. दरम्यान आता अनंत गर्जेला अटक झाल्यानंतर गौरी गर्जेंच्या प्रकरणामध्ये सर्वात महत्त्वाची अशी अपडेट समोर आली आहे. ही अपडेट अशी आहे की आत्महत्येच्या काही मिनिटांपूर्वीच गौरी आणि अनंतचं कडाक्याचं भांडण झालं होतं. यानंतर anant garje हा पंकजा मुंडेंच्या कार्यक्रमानिमित्त घराबाहेर पडला. अनंत गर्जेची गाडी कोस्टल रोडला असताना गर्जे वारंवार गौरी यांना फोन करत होते, मात्र गौरी यांनी फोन उचलला नाही आणि याच संशयातून अनंतने गाडी पुन्हा घराकडे वळवली. घराबाहेरून आवाज देऊनही गौरी दार उघडत नव्हती, आतून कुठलीही प्रतिक्रिया मिळत नव्हती आणि त्यामुळे अनंत यांनी खिडकीतून घरात डोकावलं आणि यावेळी गौरी यांनी गळफास घेतल्याचं त्यांना दिसून आलं. हे सगळं अनंत गर्जेंच्या चौकशीत समोर आल्याचं वृत्त एबीपी माझा या वृत्तवाहिनीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये पंकजा मुंडेही चर्चेत आल्या, कारण की पंकजा मुंडे यांचेच ते PA आहेत आणि त्यानंतर पंकजा यांनी सुद्धा डॉक्टर gauri garje Palve यांच्या मृत्यू प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे. काल आपण ती पाहिलीच आहे, आता पुन्हा एकदा ऐका. पंकजा म्हणाल्या की दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6:30 ते 6:45 सुमारास माझा PA अनंतचा फोन माझ्या दुसऱ्या PAच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीनं आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशानं त्यानं मला सांगितलं. ही गोष्ट माझ्यासाठी सुद्धा खूप धक्कादायक होती. पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये कसूर राहू नये आणि त्यांनी योग्य तपास करून या विषयाला हाताळावं असं माझं म्हणणं आहे.
तसं मी पोलिसांना सुद्धा सांगितलेलं आहे. गौरीच्या वडिलांशी सुद्धा मी बोललेले आहे आणि ते प्रचंड दुःखात आहेत हे मी समजू शकते. अशा घटना जीवाला चटका लावून जातात आणि मनाला सुन्न करतात. कोणाच्या अतिवैयक्तिक जीवनामध्ये काय चालू असतं हे अनाकलनीय आहे. अचानक धक्कादायक अशी ही घटना घडली असल्यानं मलाही अस्वस्थ वाटतंय, अशी पोस्ट Pankaja munde यांनी केली आणि यातून पंकजांनी स्वतःची आणि आपल्या पीएची दोघांचीही बाजू मांडलेली आहे. पण खरं काय आहे ते आता पोलिसांच्या चौकशीतूनच समोर येणार आहे, कारण गौरीच्या माहेरच्या लोकांकडून अनंत आणि त्याच्या कुटुंबियांवर गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. गौरीच्या वडिलांनी आणि मामांनी याबद्दलचे धक्कादायक दावे केले ते काय आहेत तर अनंत गर्जेचे एका किरण नावाच्या महिलेशी अनैतिक संबंध होते आणि तिचा गर्भपात हा लातूर येथील दवाखान्यामध्ये करण्यात आला होता. या गर्भपाताच्या कागदपत्रांवर पती म्हणून अनंत गर्जेचं नाव होतं. ही कागदपत्र गौरीला सापडल्यानं तिचा अनंतकडून मानसिक छळ केला जात होता आणि त्यातच त्यांची भांडणं आणि वाद होत होते. लग्नाच्या 10 महिन्यांमध्येच गौरी गर्जेंना हे टोकाचं पाऊल उचलावं लागल्याचा, या कारणामुळे हे टोकाचं पाऊल उचलावं लागल्याचा जो आरोप आहे तो गौरी गर्जे यांच्या घरच्यांकडून केला जातोय. अर्थातच आता या सगळ्याची चौकशी होणं महत्त्वाचं आहे, निष्पक्ष चौकशी होणं महत्त्वाचं आहे. गौरी गर्जेंना हे टोकाचं पाऊल उचलण्यास कुणी प्रवृत्त केलं, यांच्यावर अशी परिस्थिती का आली आणि कुणी आणली, याबाबतच्या अनेक अपडेट्स या आता पोलिसांच्या तपासातून आणि चौकशीतून समोर येतील अशी अपेक्षा आहे. अनंत गर्जेला आज म्हणजे सोमवारी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्यावेळी अनंत गर्जेची पोलीस कोठडी मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातील. यावेळी पोलीस न्यायालयामध्ये नेमकी काय माहिती देतात याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. शिवाय अनंत गर्जेच्या वकिलांकडूनही जामीन मिळवण्यासाठी काय युक्तिवाद होतो हेही पाहणं अर्थातच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज न्यायालयामध्ये गौरी पालवे गर्जे यांच्या आत्महत्या प्रकरणाबाबत आणखी कोणकोणती माहिती समोर येते हे बघावं लागणार आहे आणि या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचवू. मात्र अनंत गर्जे यांनी आज जो काही दावा केलेला आहे पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर किंवा पोलिसांकडे आत्मसमर्पण केल्यानंतर त्याविषयीची तुमची मतं आणि एकंदरच या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.